बघा आमच्या इथं आज झेंडावंदन करायला लागलेत पोरं समर्थाने. एवढं बरं नसून पण झेंडावंदनाची तयारी केलेली आहे. बघा पडदा पण आणला आहे भाड्याने आणि ते बाकीच्या ओढण्या लावलेल्या आहेत. तो का झेंडा लावलेला आहे. प्रत्येकच त्याला काही असू द्या, त्याला खूप करायला आवड आहे. आणि दिदू गेली होती शाळेत, तिचं काल डान्स होता. मग मी म्हणलं काका तुम्हीच जावा आणि त्याला ते दोरी सोडून द्या. मग त्यांनी थोडीशी ढिल्ली करून दिली आणि मग का समोर त्यांनी ओढला आहे आणि झेंडावंदन झालं आहे. तो उभा राहिलेले टाळ्या वगैरे वाजवल्या आणि जनगण चालू झालेला आहे बघा. तर आपला डी जे लावला होता म्हणजे छोटासा, तर त्याच्यावरती गाणं चालू होतं, त्यामुळं मी काही ते जनगण दाखवलं नाही, कारण कोपराईट खायला मिळतं. आणि इथं बायका पण आमच्या शेजारच्या होत्या, आम्ही मी शूट करत होते त्यामुळं मी काही दाखवलं नाही मला. तर अशा पद्धतीनं आमच्या इथं झेंडावंदन केलं. आणि प्रत्येकच काही पण असू दे, महाराजांची जयंती करतो समर्थ. समर्थाला खूप आवड आहे कुठल्या पण हे करायचे. तर लहान लहान आहेत, हां नाही लावला. तर खूप मुलांना भारी वाटत होतं. काही इथं बाजूला लावलेलं आहे टेप, त्याचं गाणं चालू होतं. आता झेंडावंदन झालेलं आहे आणि भारत माता की जय म्हणून सगळे बोलतात. तर मी समर्थाला बोलले की समर्थ जा काहीतरी गोडधोड आण. तर समर्थाला मी पैसे दिलेले होते. समर्थाला म्हणलं जे चॉकलेट वगैरे आणला.
दादा चॉकलेट वाट.
आणि समर्थाला मी म्हणते समर्थ चॉकलेट वाट आता पोरांना, की शाळेमध्ये पण आम्ही लहान लहान असताना सगळ्या मुलांना गावातले जे सदस्य आहेत ते चॉकलेट आणून द्यायचे पुढे आणि सगळे वाटायचे.
स्ट्रॉबेरी घेऊन आलाय काय? लय भारी तयारी केली बाबा.
बघा समर्थाला मी चॉकलेटला पैसे दिले होते आणि समर्थ चॉकलेट पण वाटते आणि आम काही चॉकलेट वगैरे वाटतं. आणि आमच्या शेजारचे ते समर्थाचा मित्र होता, त्याच्या मम्मीने आणले होते लाडू, तर ते लाडू वाटत होते, ते सगळ्यांना लाडू.
धर. त्या दिवशी कर म्हणलं होतं, अण्णाभाऊ साठेची जयंती होती, कर म्हणलं होतं त्याला.
तर मी म्हणत होते त्यांना की लहान मुलांना पण आहे, मोठ्यांना पण आहे का?
मग मोठ्यांना बी आहे का प्रसाद?
तर ते म्हणल्या हो. तर त्या सगळ्यांनाच वाटत होते आणि पोरं एवढे हॅप्पी होती. आणि खरंच पंधरा ऑगस्ट असलं की खूप हॅपी वाटतं. आणि आम्ही पण लहान असताना खूप भारी वाटायचं. आणि रात्रीच तयारी व्हायची की रॉक पॉलिश लावायची, मेहंदी लावायची.
अरे काय दे अंकलला दे.
इतका मोठा सण सण असल्यासारखं वाटायचं की खरंच त्या दिवशी अख्ख्या म्हणजे महाराष्ट्र खुश असतो.
मला
आणि काल आम्ही पुण्यात गेलो होतो, तर पुण्यात गेल्यानंतर प्रत्येक लोकांचे व्हाईट कपडे असते.
तुझ्यावर तुझ्यावर संपवते.